रोह्यात संकष्टी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबईच्या 14व्या शाखेचं उद्घाटन महेंद्र शेठ गुजर यांच्या शुभ हस्ते झालं, तर प्रमुख पाहुणे म्हणून राजू शेठ जैन उपस्थित होते. रोहा शहरात आज सहकार क्षेत्रातील एक अग्रगण्य संस्था संकष्टी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबईच्या 14व्या शाखेचं उद्घाटन माजी उपनगराध्यक्ष महेंद्र शेठ गुजर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले, तर प्रमुख पाहुणे म्हणून राजू सेठ जैन उपस्थित होते. संकष्टी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबईच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक महेंद्र सेठ गुजर यांनी पतसंस्थेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी पतसंस्थेविषयी माहिती देताना संस्थापक अध्यक्ष यांनी सांगितले की आज Raigad जिल्ह्यात ही आमची दुसरी शाखा आहे, पण ही आमची 14वी शाखा आहे. लवकरच आम्ही काळंबोळीला 15वी शाखा सुरू करणार आहोत. ते पुढे म्हणाले की आमची पतसंस्था महिला बचत गटांना प्रोत्साहित करण्यासाठी कर्ज देत महिलांच्या कर्जाची परतफेड पायीन पायी होते, म्हणून येथे उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करते की आमच्या पतसंस्थेवर विश्वास ठेवून सहकार्य करा, यात तुमचं नुकसान होणार नाही याची मी ग्वाही देतो. यावेळी अन्य मान्यवरांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक महेंद्र सेठ गुजर, प्रमुख पाहुणे राजू सेठ जैन यांच्यासह मोहम्मद सेठ डबीर, विलास गुजर, राकेश जैन आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तर पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनायक खापरे यांच्यासह उपाध्यक्ष प्रवीण मुंडेकर, जनरल मॅनेजर प्रकाश वेस्कीकर, शाखा व्यवस्थापक अविनाश सातांबेकर आणि सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंदांसह अन्य रोहेकर उपस्थित होते.
मर्यादित मुंबई या संस्थेच्या 14व्या शाखेचं आज या ठिकाणी उद्घाटन आहे. या उद्घाटनासाठी या तालुक्यातील रोह्यामधली मान्यवर मंडळी महेंद्रजी गुजर साहेब, माजी नगरसेवक, राजू शेठ जैन, माजी नगरसेवक, महेशजी ॲडव्होकेट महेशजी घायले यांचे, राकेशजी, विलासराव गुजर, स्वप्नीलजी धनावडे, गाडके सर, मुरनाय ढेरमला आणि सन्माननीय सदाजीराव मोहिते साहेब आणि या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय खापरे साहेब, उपाध्यक्ष आदरणीय मुंडेकर साहेब, उपस्थित बंधू आणि सहकार सहकार आणि आपण पाहिलं तर तो नेहमी घाटावर चालतो असं आपण म्हणायचं आणि त्याचं जे म्हणजे निश्चित आपल्याला म्हणावं लागेल, आज मोहिते साहेब आज आपल्या इथे जे सहकार सम्राट ज्या ठिकाणी घडले त्या विभागातले आहेत. मी मुद्दाम सांगेन की ही जी वाटचाल जी आहे त्याचा पाया देखील त्या ठिकाणचा आहे.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये रोह्यामधील व्यापारी वर्ग तसेच आपल्याला लाभलेले उद्घाटक श्री महेंद्र गुजर साहेब, त्याचबरोबर उपस्थिती प्रमुख आहेत जनार्दन घायले साहेब आहेत, ॲडव्होकेट घायले साहेब आहेत, राजाभाऊ सातकर साहेब आहेत, त्याचबरोबर तानाजी मोहिते सर आहेत, त्यानंतर विलासराव गुजर आहेत, राखीजी जैन सर आहेत. तर उपस्थित सर्व मान्यवर, आज खूप आनंद होत आहे की रोह्यामध्ये 14 शाखेचा उद्घाटन करत आहोत. ह्या संस्थेला 2022 ऑक्टोबर 2022मध्ये आपण सुरुवात केली चिपळूणमधून, म्हणजे रत्नागिरीमधून, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिपळूण तालुक्यामध्ये आपल्या शाखेला सुरुवात केली. तिथून ही जी घोडदौड आपण 14व्या शाखेपर्यंत रोह्यापर्यंत आलेलो आहोत. आता आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 8 शाखा आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 शाखा कार्यरत आहेत. त्याचबरोबर आपण Raigad जिल्ह्यामध्ये माणगावमध्ये आपण 3 महिन्यापूर्वीच शाखेचं उद्घाटन झालेलं आहे.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.